हे लगेच म्हणतात आली तुझी दत्तक मुलगी. चला बघूया. मेन म्हणजे टेन्शन ह्या गोष्टीचं आहे की काय येईल रिपोर्टमध्ये काय माहीत. हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर आता घाई ते मी निघाली आहे सोनोग्राफीसाठी, मग तिकडनं आल्यावरती जे काय असेल ते बोलू. चला बाय काढा, बाय. चला तर आलोय आम्ही आणि हे गेलेत तिकडे गाडी लावायला, लांब गेलेत खूप, पार्किंगला गर्दी आहे पण आदू आणि डॉक्टर आले असतील तर बरं होईल. तिकडे वरती आहे बघा सगळ्यात केअर म्हणून आहे, तर तिथे जायचं आहे आपल्याला. चला आता नंबर वगैरे किती असतील काय माहीत आणि आमचा नंबर लवकर आला तर बरं आहे. चला बघूया. मेन म्हणजे टेन्शन ह्या गोष्टीचं आहे की काय येईल रिपोर्टमध्ये काय माहीत. परत यांना पण जायचं त्यामुळे लवकर आवरलं पण पाहिजे ना. बघू. काय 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 थांब ना, मला बोलू दे ना, मी बोलते ना, मग तुला घेणार ना. तर मग अशी आली आहे घरी आणि यांना उशीर झाला होता ऑफिसला जायला, म्हणून मग हे तसेच गेले ऑफिसला. डॉक्टरांना रिपोर्ट दाखवायला जायचं होतं पण खूपच उशीर झालेला, कारण की नंबर जास्त होते सोनोग्राफीच्या इथे, त्यामुळे मग हे तसेच ऑफिसला गेले आणि मग मी घरी आले. आता बघू उद्या वगैरे. थांब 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 थांब, उद्या जायचंय मग रिपोर्ट दाखवायला डॉक्टरांना, मग काय म्हणतात ते वगैरे ते तुम्हाला सांगेलच. आरू आला होता आणि तोपर्यंत घरी आरूच्या फ्रेंड्सच्या मम्मीला सांगितलं होतं मी की त्याला घेऊन या म्हणून आजचा दिवस, आणि त्यांनी घरापर्यंत सोडलं खरंच. तर आरू थांबलेला मग ताईंपशी आणि मग आता आलोय, आरूला खायला वगैरे दिलंय. अद्वैतला आता झोप आली आहे खूप, आता त्याला झोपवते आणि अजून कपडे धुवायची बाकी आहेत, पण असं खूप दमल्यासारखं. आणि तिथे काम काही नसतं आपलं, फक्त बसून असतो आपण, पण बाहेर ना खूप दगदग होते खरंच गेलं की. तर चालेल चला, आधी ह्याला झोपवते, जरा शांत करते, मग भेटते. आता खाली गेलेले आणि छान भाजी घेतली आहे, पालक आणि मेथी घेतली आणि खूप स्वस्त मिळाली मेन म्हणजे. आता भाज्या पालेभाज्या जरा स्वस्त झाल्यात बहुतेक, कारण की 10-10 रुपयाला मिळाली मला. आणि छान आहे, गड्डी पण मोठी आहे अशी. आता निवडून ठेवते, दोघं पण झोपलेत, मी पण झोपले होते जरा, मग आताच उठले आणि मग भाजीवाल्या काकांचा आवाज आला, तर मग म्हटलं चला खाली जाऊन येऊया नाही का, आधी भाजी घेऊन येऊया. आणि आली मला मदतीला. तुझ्या आता ये करणे.
तू मदत करेगी ना मेरी, हेल्प करेगी ना मेरी? काय बोलत नाही ती, फक्त शांत बसते. छान आहे खरंच भाजी. चला, अद्वैत आणि आरू झोपलाय तर पटापट आता भाज्या निवडून घेते. आणि जरा आता डोक्यामध्ये विचार चाललाच होता की काय भाजी करू संध्याकाळी, तर बघू आता ह्यातलीच काहीतरी एक करेल. कारण की भाज्यांचं काय होतं ना, भाज्या असतात, आता सिमला मिरची वगैरे आहे पण ती आवडत नाही जास्त मला आणि मग खूप प्रश्न पडतो काय करायची भाजी नाही का असं. मस्त मिळाली पण. चला आता बघू, उद्या परत दवाखान्यात जायचंय, 2 दिवस मग दवाखान्यामध्ये जाण्यात जातील. त्यांनी डॉक्टरांना रिपोर्ट पाठवलेले, तर त्या म्हटल्यात की इंजेक्शनाचा कोर्स असतो म्हणून, तर तो करावा लागेल 3 दिवसाचा. आणि त्या दिवशी एक इंजेक्शन घेतलं होतं, तर म्हटलं अजून दोनदा तुला यावं लागेल. मग आज जाणार होते मी, पण यांना खूप उशीर झालेला आणि मला पण म्हणजे जाऊन इंजेक्शन घ्यायला मी काय झालेलं, काही खाऊन नव्हते गेले, सोनोग्राफी करायची म्हणून तशीच गेलेले. आणि बाहेरचं खाऊन मग इंजेक्शन घेणं ते मला जरा म्हटलं की नको नाही का, चक्कर वगैरे आली तर किंवा काय, त्यामुळे मग म्हटलं जाऊ दे, त्यापेक्षा एक दिवस पुढे ढकललेला बरा. आता म्हटलं उद्या बघू जाईल. मम्मा आवाज देती तुमको, मम्मा आवाज दे रही तुम्हारी, जाओ वापस आओ, जाओ जा, मम्मा आवाज देती, जा परत जाऊन ये. तिला काय घरामध्ये आवडत नाही की काय काय माहिती तिच्या, <laughs> सारखी येते. आणि आरू आणि आदू संग जास्त खेळत वगैरे पण नाही, ती फक्त माझ्यापाशी बसती. आणि एक गोष्ट सांगते तुम्हाला की ही आली ना की प्रत्येक वेळेस हे म्हणतात तुझी दत्तक मुलगी आली, कारण की ती मला खूप आवडते, अशी खूप गोड आहे, तिचे गाल वगैरे ना असे एकदम सॉफ्ट आहे. आणि काय खाऊन आली ग, जा तोंड धुवून ये पण. आणि ती आली की मी तिला खायला वगैरे देते ना अशी, तर मग ती येते आणि छान येते, मला आवडते. हे लगेच म्हणतात आली तुझी दत्तक मुलगी. <laughs> चला भाजी निवडून घेते आणि मग तुम्हाला भेटते. ते नाही खायचं, खायचंय तुला, ते धुतली नाही बा, धुतलेली नाही ती. रुई, रुई नाव आहे तिचं, रुई. रुई, क्या नाम है आपका? रुई, रुई नाम है आपका? आज केलेली हटून पालकची भाजी आणि जेवण होत आलंय आमचं. हे कार्टून रडतंय विनाकारणच.
आणि मला पाव.
आणि ताईंनी पावभाजी दिली, ते आरू नुसता पाव पाव खातोय. हो ना आरू?
हा.
काय झालं?
आदूला काय पाहिजे? आदूला बॅट पाहिजे.
आदू येडा आदू. काय होतं आदूला?
आरू ये तुला मी भात चालतो पटापट, चल.
अरे? काय झालं? जेवण नाही केलं आदूनी?
जेवला नाही, काय नाही. आणि काय पाहिजे? फोन पाहिजे. जेवण करते मी आणि मग लक्षात आलं की अरे दुपारनंतर मग ब्लॉगच नाही घेतला. तर ठीक आहे, चालेल, चला मग आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहील. आणि ह्याचा भाजीचा व्हिडिओ मला घ्यायचा होता. अरे केस धरलाय तू माझा, सोड ना. भाजीचा व्हिडिओ घ्यायचा होता मला, पण अद्वैत रडत होता म्हणून मग अरुण हा त्यामुळे मग नाही शूट करता आला. तर ठीक आहे, चालेल, चला आजचा ब्लॉग इथे संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहील. तोपर्यंत बाय.